मित्रांनो, बावधन खिलारमध्ये सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण एक समोर गाडीत पाहतोय तो एक वळू आहे. तर चैतन नवले, जितू नवले, राहणार शेंदूरजणे यांचा हा वळू आहे. आणि हे जिथं गाई अवकाळ असेल किंवा गाई येऊ शकत नाही अशा ठिकाणी ते डायरेक्ट घरी सर्व्हिस देतात. आणि नैसर्गिक रेतन का करायचं ह्याच्या मागचा हेतू काय आहे की आपल्याला पाहिजे असं वासरू कुठल्या जातीचं पाहिजे त्या जातीचं आपण वळू सोडू शकतो आणि सोडल्यानंतर त्या जातीचं वासरू तसं तयार होतं. आणि सिमेस काय सिमेस दोनशे तीनशे चारशे रुपयाला येतं. येत असताना काय गोष्टी अशा आहेत की गाईला होणारा त्रास किंवा आदबा आणि तिच्या पिशवीला होणाऱ्या जखमा किंवा काय त्रास होतो त्यापेक्षा हे नैसर्गिक रेतनाचा केलेलं नैसर्गिक रेतन केलेलं कधी बी चांगलं. तर हा दृष्टिकोन ठेवून जी श्री चैतन नवले, जितू नवले यांना अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचा या वळूंचा नैसर्गिक रेतनाचा त्यांना चांगल्या पद्धतीचा ठसा उठवला आहे आणि जाईल तिथं त्यांच्या नावाची चर्चा चांगल्या पद्धतीनं चालली आहे. आता त्यांना आणला इथं बावधनमध्ये आणि उतरणार आहे कसा त्याला ट्रेनिंग दिलेलं आहे त्यांना चांगल्या पद्धतीचं. बघूया हळू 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 अशा पद्धतीनं त्याला ही उतरायची अशी सवय लावली बघा. एक नंबर असे. ही भारी लावली सवय. हो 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 सावकाश सावकाश वाय जरा येसन आकडाय पाहिजे होती थोडीशी. हो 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 घासून तिनं शिंग बिघडवली नाहीतर. हो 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 दुईलाच लावायच नाही नको सोन्या हळूहळू. हो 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 हो
तू कशाला लगेच काढलं ते?
पा तुला लावून देणार का आम्हाला? हो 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 माणसं बघितलं आप्पा तूच लाव. हो हो हिंद केसरी पुसेगावचा सोन्या चॅम्पियन, त्याची ही पैदास आहे.
हा बस लावतोय देव डोक्यानं. अरे नाग धरणारी माणसं हे काय घेऊन बसलाय आप्पा? ह्या वळवून तिकडून नाही तर उडी घालायला अंगाव इकडं.
नाही, तिकडून घेतोय बाहेर.
तिकडून कुठं घेताय? खाली डायरेक्ट उतरायला जागावे.
नाही, हाय हाय हाय, जाणार तिकडे.
मी कुठं उभा राहू?
तू तिकडे जा की तिकडे तोंडावर.
बर.
काढू राहू द्या.
संभाजी पैलवान राहणार बावधन यांचा सोन्या महाराष्ट्र केसरी पुसेगाव तेवीस दोन हजार तेवीसचा तृतीय क्रमांक भेटला होता. त्याची ही पैदास आहे अतिशय कडक. हे अशा पद्धतीनं लई दिवसातनं बाहेर काढली. अतिशय जातीवंत नामांकित देखणी, तळा खुराला अप्रतिम अशी चांगल्या पद्धतीने संगोपन केलंय. नामांकित अशी जरा लई दिवसातनं माणसात. आता भाव पाणी आणा जरा बादलीत, धुईला लागल माग. चला
थांब थांब, मी पुढे चालतो, तू तिकडे माग. थांब थांब, तू माग हो.
तिच्या मागे सोन्या तू थांब ये माग. हो
हा, बादली जाणार किरच्या.
हो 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 हो
तुमचा बैल आहे का बघा. तिकडे तिकडे खड्ड्यात वाटतं पलीकडे. तिथं
मागे नाहीतर पुढे
तिरक पुढेच घ्यायला लागेल.
ओ हो
एकटीला देण्याला आवरला.
नाही आवार ती कुठं जाते. ओ हो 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 अरे हो हा हो हो तोंडवर तिला बघू द्या.
या साईडला, या साईडला या दादा, या या साईडला.
शिंग व्यवस्थित असते तर गाई काय जाते जे?
गाई चाचच आहे एकदम, म्हणजे नाही का नाक्षर वगैरे.
हम्म तर त्या बायलाची सोन्याच्या पुसेगावला आपण नंबर गेलेला ते.
हो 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 त्याच्यासारखंच असं फाउंडेशन मजबूत झाले गाईचं.
तर हो हो सावकाश आप्पा. हो पाणी घ्या, धुवून घ्या.
पळत जाणार.
हो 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 गाडी पाडील, गाडी पाडील. हो हो झाला बाया.
चल बादे.
राधा, हा हा राधा.
या.
हो हो
धुवायची ना.
हो हातच धुवा, औषध बी पाजायचं. हो हो राहू दे आता, शांत येणार गैन कशाला येसन बदलताय बघू नंतर.
बेसन बदलायची होती ना, लागतं बदलाय पाहिजे. नाही, कठाड्यावर उडी मारायला तिथं नाही.
नको जाऊ दे.
काठी घ्या हातात, अशा काठी घ्या हातात.